नमोबुध्दाय, जयभीम, जय शिवराय. माझं नाव आहे RJ Dipak आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आहे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील शिवनेरी गडावर. शिवनेरी छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान. हा गड पाहताना इकडे काही लेण्यासुद्धा आहेत. भगवान बुद्धांच्या ह्या अगदी सुंदर अशा बौद्ध लेण्या आहेत. यांना शिवनेरी लेण्या असंच म्हटलं जातं. तर ह्या लेण्या आपण पाहूया कशा दिसतात. तर मी त्या तुम्हाला दाखवतो. साधारण तेवीसशे वर्ष, तेवीसशे चोवीसशे वर्ष जुन्या या लेण्या आहेत आणि सातवाहन काळातील ह्या लेण्या आहेत असे सांगण्यात येते. तर ह्या लेण्या पाहूया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इकडे हा जो रस्ता आहे तो शिवाई देवी मंदिराकडे जातो आणि हा जो रस्ता आहे तो इथल्या लेण्यांकडे जातो. कमीत कमी इथे भारतीय पुरातत्व खात्याने एक बोर्ड तरी लावा वा की इथे इथनं लेण्यांसाठीचा रस्ता आहे. इकडे कळतच नाही, नुसतं पायऱ्या आहेत. मॅपमध्ये दाखवलं आहे म्हणून तरी मी इकडे जातो आहे. चला, शिवाई देवीच्या मंदिराच्या बॅक साईडनं हा रस्ता आहे आणि इकडे सगळ्यात प्रथमच ही लेणी आहे. छोटीशी आहे, काही नाही आहे, पण हे यावरनं जे काय केलं आहे ते चुकीचं आहे. हे असं काय काय कशाला लिहिता तुम्ही? ऐतिहासिक जागा आहे ही. अजून इकडनं ना समोर जायचं आहे आपल्याला. इथे एक सेट आहे लेण्यांचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा सात आहे खरं तर. म्हणजे विहार आणि स्तूप असे, विहार आणि चैत्य असं म्हणतात. बघा इकडनं गड, खाली तिकडनंच यावं लागतं आपल्याला. अगदी तिथे तो पायथा आहे शिवनेरी गडाचा. आपण शिवनेरी गडावरच आहोत.
हे बघा, आता यावर काय लिहिलं आहे मला नाही माहिती, पण ह्या लिपीला I think Brahmi किंवा धम्मलिपी असं म्हणतात. आणि इथे ज्या राजे महाराजांनी दान पुण्य केलं त्यांच्या दानातून ह्या लेण्या उभ्या आहेत. काही नाही, बौद्ध भिक्खूकडे राहायचे, ध्यान साधना करायचे. विहार आणि चैत्य, चैत्य म्हणजे चैत्यगृह जिथे स्तूप. हे बघा, हे जीर्ण झालं आहे. तिथे सुद्धा वर एक लेणी आहे. अगदी पर्वताच्या कुशीमध्ये या लेण्या आहेत आणि ह्या अखंड असतात, म्हणजे त्या पर्वतालाच त्या कोरतात, त्यातनं ते बनतात. आता ह्याही लेण्या दोन हजार तीनशे वर्ष साधारण जुन्या असाव्यात. इकडनं तटबंदी आहे. इथे पाण्याचे टाके आहेत, अजूनही पाणी आहे त्यात. प्राचीन काळात इथे राहणाऱ्या भिक्खूगणांसाठी ते पाण्याची व्यवस्था. <laughs> एक बेडूक होतं ज्याने उडी मारली आणि गायब झालं त्यात. ह्या अशा खोल्या असतात बघा, अगदी अशा पहाडाला चिरून ते बांधतात. इथे कसं केलं आहे, छोटीशी आहे, बांधकामही वाटते त्यात थोडं. तर या लेण्यासुद्धा भारतीय पुरातत्व खात्याच्या अखत्यारीतच येतात, कारण खाली त्याचे बोर्डही आहे. काही पूर्ण आहेत, काही अपूर्ण आहेत. हे विहार असेल, पण हे खूपच छोटं विहार आहे किंवा नुसतंच खोली असेल, पण याच्यावर अगदी सुंदर असा शिलालेख आहे. हे बघा, ही कुठली लिपी आहे मला नक्की सांगा. धम्मलिपी आहे, ब्राह्मी लिपी आहे, I think ते दोन्ही एकच नाव आहे. बघा कुठली भाषा आहे ना, आपण तर वाचूही नाही शकत. आणि हे बघा, हे अशी प्रकारची ही दिसते. ही शिवनेरी लेणी आहे. शिवनेरी लेणीतला हा एक गट आहे खरं तर, असे आणखी दोन गट आहेत, असे मिळून शिवनेरी होते. इथे तशा खरं पाहिलं तर तीनशे पन्नासपेक्षाही जास्त लेण्या इकडे एकट्या जुन्नरमध्ये आहेत वेगवेगळ्या नावाने. किती भव्य हे स्थान असेल. ह्या ज्या लेण्या आहेत यात फक्त एक स्तूप मी पाहिला. तर ह्या मला वाटतं बौद्ध धर्मातील हीनयान पंथाच्या या लेण्या असाव्या, कारण जर महायान पंथ असता तर तिथं शिल्पसुद्धा असतात. महायान पंथ बुद्धांच्या प्रतिमांची पूजा करतात आणि हीनयान पंथ त्यांच्या प्रतिकांची, म्हणजे स्तूप झाला किंवा चिन्ह झाले त्याचे. चला इकडेही समोर आणखी एक स्तूप आहे, एकच स्तूप आहे खरं तर, तो पाहूया आपण. हे बघा काय होतं ना इथे, अनामिक राजे महाराजे, किंवा हा मेसेज तर कोणी वाचूही शकत असेल, इतिहासाची ज्यांना जाण आहे, भाषेचं विज्ञान आहे ते. यांना ना टाक्यांना पौडी म्हणायचं जुन्या काळात. आपण नाही का आता विहिरीला हिंदीमध्ये आमच्याकडे बावडी असं म्हणतात, बावडी. तर शिवाई देवी मंदिराकडून जेव्हा तुम्ही खाली उतरता तेव्हा इकडनं ह्या सगळ्या सुंदर अशा लेण्या चालू होतात, त्या इथपर्यंत आहे. तसं शिवनेरी गडाला I think लेण्यांचे तीन सेट आहेत. यात काही लेण्या आहेत. इथे एक चैत्यगृह आहे. चैत्यगृह म्हणजे खरं तर भगवान बुद्ध स्वरूपच, कारण हे जे चैत्य असतं तिथे पूजा अर्चना केली जाते. हा स्तूप आहे, बघा. बुद्धां शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघां शरणं गच्छामि. वंदन करा. किती सुंदर स्तूप आहे. याला अशी प्रदक्षिणा घालतात. या अगदी शिवनेरी किल्ल्यावरच आहेत शिवाई देवी मंदिराकडे. कधीतरी छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा इकडे येऊन गेले असावेत. तर हा एक खूप सुंदर असा स्तूप. शिवनेरी गडावर आलात तर इकडेही या, या लेण्याही पहा, अगदी सुंदर अशा लेण्या आहेत. याचं वरचं ऑफ हे जे हर्मिका असते ती तुटली आहे, बाकी हा स्तूप असाच आहे. इकडे आणखी हे सुद्धा लेणीच आहे, पण आता तिथे पूजा वगैरे केली जाते. लेणीचाच एक भाग आहे.
अ, त्याला तिकडनं डोर पण केला आहे. आणि इथे बघा हा स्तंभ होता, इथे एक स्तंभ होता जो तुटला आहे, पण आठवण म्हणून ते अजूनही आहेत, इथे टिकून आहेत की आम्ही आहोत इथे. इथे एक लिहिलं आहे, प्राचीन काळातला लेख आहे, माहिती असावे ज्या राजांनी किंवा ज्या व्यक्तींनी दान दिलं आहे या लेणीसाठी, कारण हा तर व्यापारी मार्गावर येणारा, अ, स्थान आहे. तर तिथून अशा लेण्या चालू होतात. इकडेही काही जीर्ण राहिलेल्या आहेत, पूर्ण आहेत, अपूर्ण अशा, काही पूर्ण आहेत, काही अपूर्ण आहेत. तर अशा आहेत या शिवनेरी लेण्या. खरं तर मी याच्यातला एकच सेट पाहिला, असे तीन सेट मिळून, अ, शिवनेरी लेणी तयार होते. ही शिवनेरी लेणी, अ, गडाच्याच आसपास आहे आणि आपण ती पाहण्याचा प्रयत्न केला आहे. तर मला खात्री आहे की तुम्हाला ही शिवनेरी लेणी नक्की आवडली असणार. जर आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय, टेक केअर आणि, अ, नमोबुध्दाय, जयभीम.